वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित सार्वजनिक श्री गणेश सजावट स्पर्धेमध्ये आज आपण आलेलो आहोत स्टार स्टार क्रीडा मंडळ या ठिकाणी. आपण जर बघत असाल तर पारंपरिकरित्या जो आहे या ठिकाणी गणरायासाठी देखावा सादरीकरण करण्यात येत आहे आणि कुठेतरी गावाकडच्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा या ठिकाणी मिळतो आहे. आजकाल आपण फ्लॅटमध्ये सर्वजण राहतो, मात्र गावाकडची आठवण ही आपण विसरत चाललेलो आहे आणि तीच आठवण कुठेतरी या सादरीकरणाच्या माध्यमातून, या देखाव्याच्या माध्यमातून स्टार क्रीडा मंडळ जे आहेत आता पुन्हा एकदा उदयास आणत आहे आणि आपल्या सगळ्यांनाच खरं तर हा देखावा बघितल्यावरती गावाकडची आठवण येईल. तुमचं सुद्धा गाव कुठलं आहे आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. चला, हा देखावा सादरीकरण करत असताना तुम्ही बघितलं असेल प्रत्येक जी बारीक सारीक गोष्ट आहे ती अगदी जी आहे विचारपूर्वक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पूर्वी जर आपण बघत असाल तर ज्या पद्धतीने घर असायचं अगदी त्याच पद्धतीचे जे आहे आपल्याला या ठिकाणी सादरीकरण होताना दिसतंय. जशी भांडी असायची मोजकीच भांडी आणि तसंच सर्व काही दिसतं आहे. त्याचबरोबर साईडला चूल आपल्याला दिसते आहे, चिमणी आहे. तर हे संपूर्ण जो काही देखावा आहे खरोखर गावाकडची आठवण करून देणारा आहे आणि त्याच्यामध्ये विराजमान झालेला आपला गणराया. जणू काही गणरायाच्या चरणी अशी प्रार्थना या ठिकाणी केली जाते की जी सुख शांती गावाकडे गेल्यावरती मिळते तशी सुख शांती जी आहे यंदा देखील आम्ही कुठेही राहू दे, परंतु ती सुख शांती प्रत्येकाच्या मनामध्ये आणि घरामध्ये वसू दे. तर तुम्हाला हा देखावा, हे सादरीकरण कसं वाटलं आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. यंदा अडोतीसावं वर्ष आहे स्टार क्रीडा मंडळ यांचं. मागच्या वर्षी देखील आपण याच ठिकाणी आलो होतो, त्यावेळेला खूप सुंदर असा देखावा सादरीकरण करण्यात आला होता आणि यंदाच्या वर्षी देखील एक पर्यावरणपूरक संदेश या ठिकाणी दिला जातो आहे. तर अनेक असे सदस्य आहेत, मंडळी आहे, आपण सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
कशी सुचली ही संकल्पना की आपण यंदाच्या वर्षी हे सादरीकरण केलं पाहिजे?
सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचं हे अडतीसावं वर्ष आहे. दरवर्षी नवीन काहीतरी देण्याचा आमचा संकल्प असतो, जेणेकरून त्यातून काहीतरी मेसेज जाईल समाजामध्ये.
बरोबर.
मेसेज कसं जाईल हे आम्ही पहिले विचार करतो आणि त्या दृष्टीने आम्ही संकल्पना अंमलात आणतो.
साधारणतः किती दिवस लागले हे सर्व काही करण्यास?
आता हे आम्हाला पंधरा दिवस गेले सजावट करण्यामध्ये आणि वस्तू ह्या आम्ही बऱ्याचशा वस्तू ह्या आमच्या वाणीआळीमधील घरांमधून आम्ही गोळा केलेल्या आहेत.
पंधरा दिवस.
काही वस्तू ह्या खेडेगावातून पण आम्ही आणलेल्या आहेत, जसं की चांदप, पिंपळोली अशा गावातून पण आम्ही वस्तू गोळा केलेल्या आहेत.
एखादी काही आठवण आहे का अशी की ही वस्तू मिळतच नव्हती आणि ती वस्तू पाहिजेच होती आम्हाला, मग खूप धडपड करावी लागली?
आम्हाला एक पाण्याचा बंब भेटत नव्हता, तर ते आम्हाला पाटीलपाडे पाटीलपाड्यामध्ये घोरपडे यांच्या घरा घरी तो भेटलेला आहे. हां.
वा, छान. म्हणजे अजूनही जे आहे गावाकडचे काही भांडे वगैरे जे असतात ते जपून ठेवली जातात या ठिकाणी. काय वाटतं दादा? बोला.
तर तरुण मंडळी सुद्धा आहे, त्यांच्याशी आपण जे संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नाही, मी नाही बोलत.
अर्थात बघा, ज्या वेळेला हातभार लावायचा असतो सगळे समोर येत असतात. सगळ्यांचं जर खरं तर आपण इथे सगळ्यांचं शुभेच्छा देऊया त्यांना सगळ्यांना.
तर डेकोरेशनचं कसं आहे, आता खूप लोक बघायला येतात ना, तर मग मग त्यांची मुलं पण असतात, तर आलेले लोक पंधरा मिनटं शिवाय म्हणजे बाहेर जात नाही, कारण की ते सगळे पोरांना समजवतात का हे असं आधीच्या काळात होतं.
छान,
त्यामुळे आम्हाला चांगलं वाटतं का छो छोटी पिढी पण आता शिकते पुढे.
बरोबर. लहान मुलं जे आहे आता खरं तर गावाकडे जाण्याचं मोस्टली आपण जात नाही किंवा सुट्ट्या मिळत नाही, गा गाड्यांना गर्दी असते, त्यामुळे गावाकडचा जो अनुभव आहे तो बघायला मिळत नाही आता. आणि खरं म्हणायचं म्हणजे कुठेतरी गाव देखील आता शहरीकरणाकडे वळत आहे आणि आपल्याला अशा पद्धतीचं वातावरण आता कमी प्रमाणात बघायला मिळतं. परंतु पुन्हा एकदा स्टार क्रीडा मंडळ यांनी खूप सुंदर हा खरं तर देखावा सादरीकरण केलेला आहे आणि त्याचमुळे आपल्याला जर आपण बघू शकता तर गावाकडे आल्याचा एक अनुभव जो आहे या ठिकाणी मिळतोय. तुम्ही बोलणार कोणी?
आम्हाला आपली मूर्ती ही शाडूची मूर्ती, मातीची मूर्ती आहे.
बोला. वा, छान.
त्यामुळे आम्ही कुठलेही प्लॅस्टिकचा आम्ही मेसेज पण दिलेला आहे की पाणी जपून वापरा, प्लॅस्टिक शक्यता प्लॅस्टिकच्या वस्तू टाळाव्या म्हणून आम्ही तसा मेसेज पण दिलेला आहे.
हा, छान. तर बघूया आपण खरंच. बघा, प्रत्येक ठिकाणी खरंच मेसेज आहे, गणपती बाप्पा मोरया, भांडी वापरून सजावट करूया, कचरा कमी करा, पुनर्वापर करा आणि निसर्गाचा आदर करा, प्लास्टिकचा वापर टाळूया, पर्यावरणाची काळजी घेऊया. हे नेहमीच जे आहे खरं तर संदेश या ठिकाणी दिले जातात. माझी नजर एका ठिकाणी पडली आहे, म्हणजे ते म्हणजे टोपी आणि त्या ठिकाणी जे आहेत आपल्याला रुमाल दिसतोय, टाळ दिसतोय. खरोखर हे सादरीकरण जे आहे कुंटी, ते देखील ते कसं बसवलं तुम्ही तिथे या ठिकाणी एवढं
खुंटी, हा खुंटी जी संकल्पना पण आमच्या अचानक ठरलेली आहे.
छान.
हा,
ते दरवाजा पण अगदी हुबेहूब वाटतो आहे सगळा,
उभ्या उभ्या लाकडाची त्याला कडी पण आहे जी पूर्वी वापरली जायची दरवाजाला.
सेम टू सेम तशीच आणली आहे.
हा, सेम तशीच वापरलेली आहे.
भरपूर गोष्टी गावी जाऊन, खेड्यापाड्यात जाऊन तुम्हाला आणाव्या लागली.
हो, खेड्यापाड्यात गेल्यानंतर मला बऱ्याचशा गोष्टी ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर मला पण बरंचसं शिकायला भेटलं, कारण मी पण काही वस्तू बघितलेल्या नाही आहेत. त्या मला त्यांच्याकडे गेल्यानंतर कळलं की ह्या वस्तू पण जुन्या होत्या म्हणून.
मस्त. तर खूप सुंदर. तुम्हाला कसं वाटतं आहे आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण पहिल्यांदाच जे आपल्याला एक वेगळा अनुभव या ठिकाणी जगायला मिळतो आहे खरं तर. आणि ही सजावट जी आहे खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडली. मूषक बघायला मिळत आहेत आपल्याला काम करताना, गण गणरायाचं काम करताना. खरं तर गणरायाचं घर आहे हे. आणि मूर्तीबद्दल आपण विचारूया दादांना. दादा, मूर्ती खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर.
मूर्ती पहिले आम्हाला बदलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी मी मूर्ती दा माझ्याकडे एक संकल्पना होती, ती मूर्ती मी त्यांना दाखवली पण कोणीच करून द्यायला तयार नव्हते. तर आपल्या बदलापूर वेस्ट म्हणजे पश्चिम साईडला एक सुबोध करपे म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं की मी मला माझी इच्छा आहे की ही मूर्ती बनवायची आहे. तर त्यांनी आम्हाला खरोखर त्यांनी म्हणजे खूप मेहनत, कमी वेळात खूप मेहनत करून त्यांनी मूर्ती बनवून दिलेली. त्यांचे पण खूप खूप आभार.
खूप सुंदर. म्हणजे अशी मूर्ती घडवणारे जे कलाकार आहेत खरंच त्यांनाही आपण त्यांच्या कार्याला सलाम करूया, कारण खूप सुंदर आहे मूर्ती. गेल्या गेल्या एक नजर पडते आणि असं वाटतं खरंच जशी पाहिजे तशीच मूर्ती या ठिकाणी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बोला गणपती बाप्पा. विठू रुक्माईच्या मंदिरामध्ये जे आहे हा देखावा सादरीकरण करण्यात आलेला आहे. सार्वजनिक मंडळ आहे त्याचमुळे आपण आता सध्या लोकेशन सांगतो आहे, कारण घरगुती आपण मोस्टली लोकेशन कधी सांगितली नाही. तर आपलं जे आगरआळीमधलं विठू रुक्माईचं मंदिर आहे, हा
विठ्ठल मंदिर वाणीआळी, वाणीआळी, विठ्ठल मंदिर वाणीआळी.
विठ्ठल मंदिर जे आहे वाणीआळीमधलं, त्याच ठिकाणी जे आहे तुम्हाला हा सादरीकरण बघायला मिळणार आहे आणि तुम्ही येऊ शकता. आरती वगैरे कधी असते आपली? जर दर्शनाला आठ वाजता.
आरती आपली रोज आठ वाजता आरती असते. हो हो.
तर बरोबर आठ वाजता जी आहे या ठिकाणी आरती असते. तर तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे आणि नक्कीच लहान मुलांना घेऊन या, कारण त्यांच्यावरती चांगले संस्कार घडवण्यासाठी खूप सुंदर असं हे सादरीकरण आहे. तर मग बघत राहा आपले बदलापूर.
बक्षीस पण गेल्या प्रथम क्रमांक मिळाले
बक्षीस हा ते सांगा ना जरा.
आम्हाला. गेल्या वर्षी सुद्धा प्रथम क्रमांक मिळाला मिळालेला आहे. शिस्त यासाठी पण प्रथम क्रमांक मिळालेला आहे आमच्या मंडळाला.
छान. गेल्या वर्षी आपण पुस्तकांचं हे केलेलं होतं,
हा, शालेय वस्तूंपासून आपण गणपती तयार केला होता आणि ते वस्तू आम्ही नंतर खेड्यागावात आणि आश्रमाला आम्ही दान केलेले आहेत.
दान केलं होतं.
हो हो.
यंदाच्या वर्षी अशी काही संकल्पना आहे का आता? पुढच्या वर्षी राहील असं?
पुढच्या वर्षी पण आम्ही ठरवलेलं आहे काय करायचं. हा, वेगळं तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे.
वा मस्त. तर बघा पुढच्या वर्षी देखील असंच काही. अडतीस वर्ष म्हणजे सोपा नसतो हा प्रवास आणि प्रत्येक वर्षी काहीतरी एक नवीन बदलापूरकरांसाठी घेऊन येणं हे देखील एक चॅलेंज असतं. एकदा दर्शन घेऊया आपण. बोलणार बोलणार
तूच बोल ना, आम्ही कुठल्याही प्रकारची वर्गणी घेत नाही.
ठीक आहे. दादा पण आले. तुमच्यापैकी कोणी बोलणार? पक्का? ठीक आहे.
आणि आम्हाला सांगण्याचा आनंद होत आहे की आज अडतीस वर्ष झाली ह्या वर्षी आम्हाला आम्ही वर्गणी कुठल्याही बाहेरून कुणाकडे वर्गणी घेतलेली नाहीये. जी काही खर्च जो होतो तो आमच्या मंडळातूनच आम्ही केला जातो. आम्ही अडतीस वर्ष झाले.
छान. अडतीस वर्षांपासून.
हो हो.
खूप सुंदर.
आणि अजून एक सांगावंसं वाटतं की कोणत्याही प्रकारची आमच्याकडे स्पॉन्सरशिप नसते.
बोला ना.
आणि या लहान मुलांचं मला कौतुक करायचं आहे की ते <clears throat> म्हणजे त्यांच्या पिगी बँकमधून किंवा काय असेल ते शंभर शंभर रुपयाची ती आपल्या बाप्पासाठी वर्गणी थोडी थोडी काढतात आणि ते या गणपतीसाठी वर्ग हे करतात आणि त्यातून आम्ही हे हो आत्तापासून ती त्यांना सवय लागलेली आहे, त्यापासून <laughs> ते आम्ही गणपती हे करायचं करतो.
छान, म्हणजे आतापासून लहानपणापासून. मस्त. अं, त्याचमुळे अडोतीस वर्ष जे आहेत हा प्रवास आपल्याला बघायला मिळतो, कारण हे चिमुकले मोठे होऊन जे आहे ही परंपरा पुढे चालवणार आहेत. खूप सुंदर सांगितलं दादा आपण, खरंच खूप छान. अं, तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण जर बघत असाल तर गणरायाचा नेहमीच या मंडळावरती जे आहे असाच आशीर्वाद राहू द्या आणि संपूर्ण बदलापूरकरांवरती आशीर्वाद राहू द्या अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. बोला गणपती बाप्पा
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया.